नमस्ते नमस्ते.
बोरघर पंचायत समिती गणामध्ये नागरिकांचा कौल जाणून घेत असताना नागरिकांमधून पंचायत समिती निवडणुकीसाठी तुमचं नाव येते, आपण इच्छुक आहात का?
हो, मी इच्छुक आहे, सुरुवातीपासूनच इच्छुक आहे.
इच्छुक आहे, पण आपण कोणत्या पक्षातून, म्हणजे कोणत्या पक्षातून आणि आपण काय काय कामं केलेली आहेत समाजासाठी?
मी घड्याळाकडून इच्छुक आहे, कारण सध्या मी घड्याळ विधानसभेपासून पूर्णपणे घड्याळाचंच काम करतोय आणि पक्षाचा प्रचार करत आहे. आणि त्या माध्यमातून मी लोकनियुक्त सरपंच गुरुकुल पंचायत तिरपाड असताना प्रत्येक गावात वाड्या वस्त्यामध्ये कुठल्या कुठल्या सोयी उपलब्ध व्हाव्यात, स्मशानभूमी शेड असेल, समाज मंदिर असेल किंवा नागरिकांचे जे मागणी असतील त्यानुसार प्रस्ताव करून आणि वरिष्ठ स्तरावर संपर्क करून शिक्षक असो, शाळेचे आरोग्य म्हणजे आमच्या तिरपाडमध्ये हॉस्पिटल आहे तिथे पण कर्मचारी यासारखी सतत पाठपुरावा माझा त्या दृष्टीने चालू असतो. आणि माझी चार गावं आहे ती सोडून मी औफे असो, कोंडवळ असो, सगळीकडे जिथं जिथं मला त्या ठिकाणी बोलवलं जाईल त्या ठिकाणी मी उपस्थिती दर्शवून नागरिकांमध्ये संपर्कात राहण्याचं कायमस्वरूपी मला समाजात राहण्याची जास्त आवड आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे वरच्या भागामध्ये तो पाण्याचा आहे. पाण्यासाठी आपण वरच्या भागामध्ये काय काय कामं केलेली?
पाण्यासाठी सध्या जलजीवन मिशनची जी कामं आहेत, पूर्वी सर्वे झाला होता, तर ती सर्व गावांना म्हणजे माझी चार गावं सोडूनही प्रत्येक गावाला मी सांगितलं की कारण मी पूर्वी रिटायर म्हणजे होण्याआधी मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणात पाणी पुरवठ्यातच कामाला होतो आणि त्यामुळे सगळ्या गावांच्या सरपंचाला मी सांगितलं का तुम्ही रिवाईज सर्वे करा, एस्टिमेट करा आणि जवळजवळ 80 लाखाची जी पूर्वीची मंजूर एस्टिमेट होतो ते आम्ही 1.5 कोटी, 160 कोटी म्हणजे जे पाणीसाठा प्रत्यक्षात पाहिजे होता तो पाणीसाठा अपुरा असल्या लोकसंख्येनुसार वाड्या वस्त्यांना पाणीसाठा उपलब्ध होणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये जनावरं असतील, पशु असतील यांचा पण त्यामध्ये म्हणजे जेव्हा गणना केली जाते तेव्हा ते सगळेच ची गणना करून पाण्याचा साठा त्या वस्तीसाठी मंजूर होतो. त्या पद्धतीने मी जिल्हा परिषद स्तरावर असो किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणात मी कामालाच होतो, त्या दृष्टीने मी त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा सगळ्या सरपंचाला सांगू मी त्या ठिकाणी सतत पाठपुरावा करत असतो. आणि आता त्या फायली मंत्रालय स्तरावर मंजुरीला आहेत आणि ते लवकरच त्याला मंजुरी मिळेल.
आपण वळसे पाटील साहेब किंवा यांच्याशी आपलं तिकीट जाहीर झालंय का नाही झालंय? म्हणजे त्यांच्या कानावर आहे?
नाही नाही, मी फक्त इच्छुक असल्याचा पहिला अर्ज मी 15 ऑक्टोबरला त्यांना दिलेला आहे का या गणामध्ये मी इच्छुक आहे आणि त्यांनी माझ्या नावाचा विचार करावा ही माझी पूर्णपणे नम्रतेची विनंती आहे. आणि जवळजवळ सगळ्या गावांमधून जसं आरक्षण सोडत झाली तेव्हापासून प्रत्येक गावातून मला फोनद्वारे प्रत्यक्ष लोक भेटतात आणि मला म्हणतात, साहेब तुम्ही यावेळेस उभं राहावा अशी आम्हाला आमची इच्छा आहे. तर लोकांच्या आग्रहास्तव मला तो अर्ज इच्छुक म्हणून असल्याचं करावं लागलं साहेबांकडे.
अजून महिलांसाठी किंवा तरुणांसाठी काय कामं केलेली आहेत अजून?
महिला सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही बचत गटाच्या माध्यमातून आणि महिलांचं आरोग्य सुधारावं म्हणून आम्ही तिरपाड प्रत्येक गावोगावी कॅम्प घेतले. तसेच KM hospital जी यंत्रणा आहे त्यांचे जे आहे त्या दृष्टीनं प्रत्येक वाडी वस्तीला औषधाचं कुठल्याही व्यक्ती कुठल्याही स्तरावरचा वयस्कर असो, श्रेष्ठ असो, तरुण असो यांच्यासाठी ते आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही काम चालू केलेलं आहे. आणि तरुणांसाठी माझा पूर्णपणे तरुणांसाठी एक व्यवसाय आपल्या भागात व्हावा म्हणून मी तरुणांना एकजूट करण्याचं व संस्था सहकारी संस्था ओपन करून 11-11 लोकांचे गट करून त्या लोकांना ही जी ठेकेदारी चालते ती त्यांना मिळावा हा माझा पूर्णपणे उद्देश आहे की आदिवासी भागातला जो रोजगार आहे तो आपल्या तरुणांनाच मिळावा आणि त्यांनी ती काम करावं, म्हणजे आपल्याच लोकांना आपलाच पैसा आपल्या लोकांना मिळाला जाईल. आणि दुसरा एक मुद्दा राहिला होता का मी पाण्याविषयी मगाशी जो प्रश्न केला होता त्या मुद्द्यामध्ये मी सुरुवातीला डिंबे धरणातून वचपे येथून कोंढरे ते आवपे ही योजना प्रत्यक्षात त्याचं सर्वे करून त्याचे आराखडे तयार केले आणि हे पुढं साहेबांकडे दिले आहे. त्यांनी ते पत्र यांना देवेंद्र फडणवीस यांना ते पत्र दिलेलं आहे आणि लवकरच आम्ही त्याचा सर्वे पहिला करून घेणार असून आणि ती योजना पूर्णपणे सिंचन शेतीसाठी पाणी मिळावं, ते पाणी मिळालं तर आमचे वरच्या भागामध्ये दूध दुभतवाळे कायम चारा जनावराला मिळेल आणि दुधाचं प्रमाण वाढेल, 12 महिने दूध मिळेल, हा माझा पूर्ण हेतू आहे आणि तो मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
त्यासाठी तुम्हाला या तिकीट म्हणजे पंचायत समिती लढण्याची आवश्यकता आहे असं काही?
नाही, पंचायत समिती म्हणजे एक सरपंच म्हटलं का थोडं कमी हे पडतं, कारण आपण कुठलाही प्रश्न घेऊन गेलो ते म्हणतात तुमच्यापुरतं बोला. तर मग मला असं विस्ताराने काम करायचे, त्या दृष्टीनं मला म्हणजे मी पंचायत समितीने मी पूर्ण आदिवासी भाग जो आहे ते आपली पूर्ण दोन्ही पट्टे, त्या दोन्ही पट्ट्यामध्ये मला काम करायची आवड आहे.
गावापुरतं गाव.
मला ॲक्च्युली जिल्हा परिषदच लढायचं होतं, परंतु ते महिलांसाठी आल्यामुळे मी पंचायत समितीला या ठिकाणी इच्छुक आहे. नाही ते दोन्ही बाजूला मी सगळीकडचे सरपंच माझ्यासाठी सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि पलीकडची गावातली मंडळी जे भेटतात ते म्हणतात साहेब मग पुरुष आला असतं तर आम्ही आणि तुम्ही पंचायत तिकडे उभे राहिले तरी आम्हाला तुमचा सपोर्ट आहे.
ओके, धन्यवाद.
Okay, bye.